नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत विशेष तिळगुळाचे लाडू करणार आहोत. चला तर मग बघूया त्याची recipe. कापसासारखे मौसूद लाडू आपण तयार करून घेणार आहोत. एक वाटी तीळ घेतलेले आहे आपण, अर्धी वाटी शेंगदाणे आहे आणि एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. 2 चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे आणि 1 चमचा आपल्याला वेलची पावडर लागणार आहे. येथे गूळ हा नॅचरल घेतलेला आहे मी येथे, केमिकल विरहित. आता पॅनमध्ये आपण हे शेंगदाणे मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. फारही भाजायचे नाही याला, 3 ते 4 मिनिटं मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे, म्हणजे आपले लाडू भरपूर दिवस टिकतात. तर शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आपण यामध्ये तीळ भाजून घेऊया. तीळ सुद्धा मंद आचेवर भाजायचे आहे, पण फार भाजायचे नाहीये. तीळ जर लाल झाले तर आपले लाडू कडू होण्याची शक्यता असते किंवा लाडू कडू लागतात. असे फुलले आणि तडतड वाजायला लागले की समजून घ्यायचे आपले तीळ छान असे भाजलेले आहे. हे बघा, छान तीळ आपले फुललेले आहे, ते आपण प्लेटमध्ये काढून घेतले आणि थंड करायला ठेवलेले आहे. आता हे शेंगदाण्याची साल आपण काढून घेऊया, नाही काढली तरी चालेल, तसेही लाडू छान लागतात. शेंगदाणे आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये, फारही बारीक नाही करायचे आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि मिक्सर बंद चालू करून बारीक करायचे आहे शेंगदाणे आणि तीळ दोन्ही, कारण हे तेल बिया असल्यामुळे चिकटण्याची शक्यता असते किंवा याची फार पटकन पावडर बनते. बघा थोडंसं असं जाडसर ठेवलेलं आहे, म्हणजे याची लाडूमध्ये छान टेस्ट येते आपल्या. आता हे दोन्ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीळ बारीक करत असतानाच मी यामध्ये वेलची पूड टाकून घेतलेली आहे, म्हणजे छान अशी मिक्स होते ती. आता आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. हे छान पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतले आपण आणि हा जो 1 वाटी गूळ घेतला होता तो वितळून घ्यायचा आहे. फक्त वितळायचा आहे, याला फार गरम करायचा नाहीये, नाहीतर आपले लाडू कडक होण्याची शक्यता असते. नाहीतर वितळायचं नसेल तर आपण गूळ मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून डायरेक्ट मिश्रणामध्ये तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या ॲड करून लाडू वळू शकतो आपण. आता हे गूळ आपला वितळून झालाय, सर्व या बाउलमध्ये काढून घेऊया आणि मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. थंडीचे दिवस असल्यामुळे आणि तीळ हे गुणाने उष्ण असल्यामुळे फार आरोग्यासाठी हे चांगले असते. आता हे छान असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहे. हे बघा, संक्रांतीला विशेष महत्त्व आहे तिळगुळाच्या लाडूचं किंवा चिक्कीचं, प्रत्येक घराघरात बनवले जातात हे. हे बघा किती छान आपले लाडू वळून होत आहेत. आपल्याला पाहिजे असेल तर आपण छोट्या मोठ्या आकारात हे लाडू वळून घेऊ शकतो.
नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच असे छान छान नवीन नवीन येणारे व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.